मुंबईत काल माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या अवघे पाऊणशे वयमान या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. पंचाहत्तरी ओलांडलेल्या महाराष्ट्रातील कर्तृत्ववान व्यक्तींच्या मुलाखतींचा संग्रह या पुस्तकात आहे. माणसानं भरपूर पैसा कमवावा, पैशांमुळेच ऐंशी टक्के प्रश्न सुटतात, असं यावेळी मनोहर जोशी म्हणाले. Dadar च्या शिवाजी मंदिर इथं झालेल्या या सोहळ्यात माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, त्रिपुराचे माजी राज्यपाल डी वाय पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
हा मनुष्य चार वेळा मुख्यमंत्री झाला. अहो, एकदा मुख्यमंत्री होणं किती कठीण असतं हे मला माहिती आहे. शरद पवार शरद पवारांना मी धन्यवाद देतो की ते चार वेळा मुख्यमंत्री झाले. बरं, त्यांचं काम फक्त मुख्यमंत्री होणं हेच नाही, तर लोकांचे प्रश्न सोडवणं. आणि म्हणून ते यावे अशी माझी फार इच्छा होती. सगळ्याच वक्त्यांच्या बाबतीत ते आहे, परंतु त्यांना मी अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो.